श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती कबनूरमध्ये चर्मकार समाजाच्या वतीनं रोहिदास युवा मंच यांच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आमदार प्रकाश आवाडे यांना यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन देशभक्त रत्नापन्ना कुंभार साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. डेप्युटी सरपंच सुधीर लिगाडे यांनी ध्वजपूजन केले. ध्वजारोहण कार्यक्रमाच्या अध्यक्षा व कबनूर गावच्या सरपंच शोभा पवार मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार प्रकाश आवाडे यांना यांच्या फंडातून व ग्रामपंचायत फंडातून बांधण्यात येणाऱ्या हॉलचे भूमिपूजन आमदार प्रकाश आवाडे अण्णा व राहुल आवाडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मधुकर मनेरे मामा, वैशाली कदम, रजनी गुरव, सुलोचना कट्टी, रोहिणी स्वामी, सुनीता अडके, भैया जाधव, समीर जमादार, सैफ मुजावर, सुधीर पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत शिवाजी चव्हाण यांनी केलं. प्रास्ताविक संजय चव्हाण सर यांनी केले. त्यानंतर आमदार प्रकाश आवाडे यांचा सत्कार समाजाचे अध्यक्ष सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. राहुल आवाडे व सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. समाजामधील डॉक्टर सौरभ चव्हाण यांनी आयुर्वेदिकमध्ये एम डी केल्याबद्दल, महेश खांडेकर महावितरण अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाल्याबद्दल, सचिन चव्हाण राज्यस्तरावरील भालाफेकमध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल, प्रशांत पांडव यांची प्रोफेसर म्हणून नेमणूक झाल्याबद्दल, नागेश चव्हाण यांची बँकेत नोकरी लागल्याबद्दल, उपशिक्षणाधिकारी म्हणून पल्लवी गवळी यांची निवड झाल्याबद्दल, तसेच आरोही सातपुते व श्रुती पांडव यांनी क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रात जिल्हास्तरीय यश मिळवल्याबद्दल आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मनोगतामध्ये आमदार प्रकाश आवाडे बोलताना संत रोहिदास महाराज यांचे शिकवण खूप चांगली आहे, तसेच त्यांचे ज्ञान खूप आघात होते असे विचार मांडले. माझ्याच फंडातून दोन मजली हॉल बांधून देणार असं सांगितलं. सरपंच शोभा पवार यांनी पुढच्या जयंतीपर्यंत दोन मजली हॉल बांधून पूर्ण करून घेणार असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेत राहुल आवाडे, युवा नेते प्रमोद पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. सकाळी मिरवणुकीची सुरुवात करतेवेळी पालखीतील फोटोचे पूजन बाबासाहेब गवळी सर व रथातील प्रतिमेचं पूजन अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक पालखीतून व रथातून सर्व गावातून वाजत गाजत काढण्यात आली.
या कार्यक्रमाच्या वेळी नवमहाराष्ट्र सूतगिरणीचे चेअरमन सुधाकर मणेरे मामा, युवा नेते बबन कटकाळे, माननीय डे सरपंच निलेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य मनोहर मणेरे, सामाजिक कार्यकर्ते संजय कट्टी, अजित खुडे, दत्ता शिंदे तसेच समाजातील संदीप चव्हाण, भारत चव्हाण, अशोक चव्हाण, रामा जाधव, दीपक चव्हाण, अतुल चव्हाण, विनायक सातपुते, नितीन गवळी, सतीश पांडव, अविनाश पवार, नंदू पेंटर, संतोष चव्हाण, धोंडीराम चव्हाण, जनार्दन चव्हाण, अक्षय चव्हाण, सुनीता चव्हाण, पारुबाई पांडव तसेच समाजातील बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता चव्हाण मॅडम यांनी केलं. आभार समाजाचे अध्यक्ष सतीश चव्हाण यांनी मानले. Hirkani News करिता संपादक सतीश चव्हाण, इचलकरंजी.